सकाळ झाली आहे. सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि माझी सुरुवात माझ्या सुंदर रांगोळीपासून मी करत असते. आणि मी आता पेटवली आहे चूल. चूल पेटवली आहे, तिथेच थोडेसे हात वगैरे शेकून घेते. तुम्ही पाहू शकता माझ्या किचन ओट्यावर किती पसारा पडला आहे. तर मला तो साफसूफ करावा लागेल. आणि भांडी पण खूप सारी पडली आहेत. रात्री मी भांडी घासून घेतली नाही, जीवावर आलं होतं. त्यामुळे आता सकाळी उठल्या उठल्या थंडगार पाण्याने भांडी धुवावी लागत आहे. काय करणार, करावी तर लागतातच, कारण हे कामं कुठे चुकली बाईला. जे काम आहे ते नेहमी करावीच लागतात, कारण हे बाईच्या जातीचं डेली रुटीन आहे. भांडे घासून झाली, पाणी सांडलेलं होतं थोडंसं वट्यावर, ते पण काढून घेते. आणि गॅस थोडासा पुसपास करून घेते. किचन वटा पण साफसूफ करून घेते. साफसूफ झाला की तो जरा छान दिसतोय किचन वटा. आणि चूल पेटवली, त्यावर आता गरम पाणी ठेवणार आहे तोंड धुवायला, कारण थंडीचे दिवस आहेत तर गरम पाणी पाहिजेच. सगळेजण उठले की विचारतात पाणी ठेवलं काय, तर झाडांना पण पाणी काढून घेते, टाकून घेते, सॉरी, झाडांना पाणी टाकते. झाडं बघा आमच्या घरची कशात लावलेली आहे, कोटीत लावलेलं आहे. जांबाचं झाड आहे, त्याला जांब पण आले होते आम्ही आणि जांब पण खाल्लेत. आता चुलीत थोडासा जाळ घालते, चूल इजली होती. चूल बघा कशी मस्तपैकी पेटली आहे. आता लगेच पाणी गरम होणार आहे, कारण दडदड एकदा चूल पेटली की ती. तर ब्रश घेतला आहे मी, ब्रश करून घेते. ब्रश करून झाला की लगेच मला चहा पाहिजे. आणि मला सकाळी सकाळी ब्रश केल्यानंतर चहा प्यायला खूप आवडते. हे बघा जनावरांना पण शेकोटी दिली आहे करून, त्यांची पण काळजी घेत जा. ब्रश झाला आहे, मी गरम पाणी प्यायला घेते. ब्रश झाल्याबरोबर मला गरम पाणी पाहिजे. आणि आता किचन झाडून घेते, कारण सकाळी सकाळी झाडझूड ही करावीच लागते. बायांचं डेलीचं काम आहे हे. झाडून झालं की तेवढ्यात पतिदेव उठले. झाडून झालं आहे माझं. आणि काल झाला होता बाजार. बाजार झाला तर भाजीपाला निवडून त्याचा कचरा पडलेला होता, तो सुद्धा जनावरांना टाकायला गेली मी. त्यांना टाकत जा, कारण त्यांच्या पोटात जाते बिचाऱ्यांच्या. त्यांना टाकून दिलाय. आणि हे बघा माझ्या घरचं दूध कशी साय आलेली आहे. रोजची मी दुधाची साय जमा करून मी खूप सारं तूप काढते, कारण घरचं ओरिजिनल तूप मला खूप आवडते माझ्या हातचं तूप बनवायला. मी रोज साय काढते दुधावरची. आणि आता बनवते मी चहा, कारण सकाळी सकाळी थंडीचा चहा प्यायलाच पाहिजे. एवढी सारी कामं करावी लागतात तर चहा पिलाच पाहिजे थंडीचा. आणि आता चहा मस्तपैकी शिजला आहे. तर भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय.